नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल मिक्सरच्या भांड्यामध्ये रवा, रव्यामध्ये तूप टाकून ही कुठली रेसिपी, पण ही रेसिपी बघितल्यानंतर तुम्ही एकशे एक टक्का करणार एवढी मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते. चला तर आता मग ही नेमकी कुठली रेसिपी असेल वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला सर्व साहित्य आपण मोजून घेणार आहोत, म्हणजे तुमचंसुद्धा प्रमाण अजिबात चुकायला नको. सुरुवातीला वजन करून रवा दाखवला, एक किलो बारीक रवा घेतला, त्याचबरोबर पाऊण किलो इतकी साखर घेतलेली आहे. आता हे अगदी प्रमाण बरोबर आहे, ह्याच्यामध्ये कमी अधिक तुम्हाला काहीच करायचं नाही. आता साखर जी आहे ती आपल्याला बारीक करून घ्यायची आहे, म्हणजेच की पिठी साखर आपण करून घेणार आहोत. बरेच जण विकतची पिठी साखर वापरतात, पण त्याच्याऐवजी घरी तुम्ही पिठी साखर केलात ना तर ही स्वस्तात देखील पडते. ही छान प्रकारे मस्त एकसारखी बारीक होते. तशी मार्केटमध्ये जी पिठी साखर असते ना ती जर अशी ओलसर असते, त्याच्यामुळे ना घरीच अशी पिठी साखर करून घ्यायची. बघा आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, तर आता बघा लवकरच दिवाळी येत आहे का नाही, मग दिवाळी म्हटलं की सगळ्यांच आयांची गडबड ते म्हणजे दिवाळीचे फराळ करण्याचे. त्यातलाच एक पदार्थ आज आपण पाहतोय, ते म्हणजे अगदी तोंडात टाकता विरघळणार आहे, ते म्हणजे रव्याचे लाडू. आता बघा सर्व पिठी साखर इथं करून घेतली. आता आपण गॅसकडे वळ-, वळूयात. तर गॅसवरती बघा कढई ठेवली, कढई छान तापली तर एक कप इतकं तूप घेतलं आहे, त्याच्यातलं अर्ध तूप घातलेलं आहे. तूप तूप आपलं छान गरम झालं किंवा आपण जो रवा घेतला होता ना तो छान प्रकारे निवडून म्हणजेच की नीट करून घेतलेला आहे. कधीतरी बघा ह्याच्यामध्ये जाळी आळी किंवा एखादा किडा असतो, त्यामुळे हा रवा छान प्रकारे आपल्याला निवडून घ्यायचा आहे. आता रवा इथं एक किलो घेतलेला संपूर्ण घालून घेतलेला आहे. आता तुम्हाला वाटेल एका वेळेस भरपूर असा रवा भाजलेला आहे. आपण सर्व तूप घालूसपर्यंत ना रवा इथे भाजून घेणार आहोत आणि नंतर सर्व तूप घातल्यानंतर वेगळा करून रवा भाजून घेणार आहोत. आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत रवा भाजत असताना गॅस मात्र बारीकच ठेवायचा आहे. तुम्हाला हितच वेळ लागणार आहे तो म्हणजे रवा भाजायला. जरासुद्धा गॅस वाढवायचा नाही, एकदम मंद आचेवरती हा रवा भाजून घ्यायचा आहे. एक कप तूप घेतलं होतं का नाही त्याच्यातलं थोडं थोडं दोन ते तीन वेळा आपल्याला घालायचं आहे आणि रवा भाजायचा आहे. एकदम तूप घालायचं नाही, जसजसा रवा भाजून आपण तस तसा ना रवा छान प्रकारे फुलला जातो. आपल्याला रवा ना छान रंग बदलूसपर्यंत, गुलाबी रंग येऊसपर्यंत रवा भाजायचा आहे. आता तो कसा ते तर तुम्हाला पुढे दाखवतेच. सतत रवा भाजत असताना हलवत राहायचा आहे, म्हणजे काय होतो छान एकसारखा सर्व आपला रवा हा भाजला जातो. आता इतका रवा भाजण्यासाठी तुम्हाला किती वेळ लागला हे देखील मी पुढे सांगणार आहे बरं का. रवा भाजत असताना बघा थोड्या थोड्या वेळाने तुम्हाला मी रवा भाजताना दाखवते. आता बघा हलका तुम्हाला रंग बदललेला रव्याचा दिसत असेल. आणखीन आपल्याला रवा छान प्रकारे भाजून घ्यायचा आहे, रवा जरासुद्धा कच्चा ठेवायचा नाही. आता बघा आपलं जे राहिलेलं तूप होतं का नाही ते संपूर्ण इथे घालून घेतलेलं आहे. एक किलो रवा भाजण्यासाठी बघा आपल्याला इथं दोनशे ग्रॅम इतकं तूप लागलेलं आहे. दोनशे ग्रॅम इतकं हे तूप घेतलं होतं. आता छान प्रकारे पुन्हा आपण रवा हा भाजून घेऊया. आपला रवा बघा छान प्रकारे इथं आणखीन थोडा फुलला, म्हणजेच की कढई बघा काटोकाट भरलेले, म्हणजेच की आपला रवा हा फुललेला आहे.
आता बघा कढई फुल न झाल्यामुळे ना रवा थोडासा इकडे तिकडे सांडतोय, त्यामुळे ना आपण आणखीन दुसऱ्या कढईमध्ये अर्धा रवा काढून घेऊयात आणि थोडासा दुसऱ्या बाजूला गॅसवरती ठेवून तो सुद्धा भाजून घेऊयात. गॅस मात्र बारीकच ठेवायचा आहे. आपला का नाही रवा अजून भाजलेला नाही, आणखीन थोडासा रव्याचा रंग बदलूसपर्यंत आपल्याला हा रवा भाजायचा आहे. पण आपण जे तूप घातलं होतं ना ते अगदी आता पुरेसं आहे, आपल्याला आणखीन तूप लागणार नाही, त्याच्यामुळे इथं रवा वेगळा केला, फक्त दुसऱ्या कढईमध्ये भाजत राहायचा आहे. आता आपण वरून तूप जरासुद्धा वापरणार नाही. आता बघा कढईतला रवा जर अशी कमी केल्यामुळे छान प्रकारे हलवायला येतो, म्हणजेच की रवा छान प्रकारे आपला फुलेल ना म्हणून. आणि दुसऱ्या कढईमध्ये जो रवा काढला होता ना तो गॅसच्या दुसऱ्या बाजूला ठेवला आहे बघा, तिथे सुद्धा गॅस बारीक करून हा सुद्धा रवा आपण छान प्रकारे भाजून घेऊयात. दोन्ही बाजूला रवा आपला मस्तपैकी गुलाबी होऊसपर्यंत आपण भाजून घेऊयात. आता तुम्हाला म्हटलं होतं बघा रवा भाजण्यासाठी किती वेळ लागला सांगते, तर बरोबर बघा चाळीस मिनटं इतकी आपल्याला हा रवा भाजण्यासाठी लागलेला आहेत. तर इथं आपण एक किलो रवा भाजण्यासाठी चाळीस मिनटं लागलेत मला बारीक गॅसवरती मंद आचेवरती असा गुलाबी रंग येईपर्यंत रवा भाजण्यासाठी. आता तुमची कितपत कढई पातळ आहे जाड आहे त्याच्यावर सुद्धा तुम्हाला कमी अधिक वेळ लागू शकतो. इथं जी मी कढई वापरली ती जाड बुडाची कढई वापरलेली आहे बरं का, म्हणजे रवा ना छान प्रकारे भाजला जातो, जरासुद्धा डागलत नाही. बघा रव्याचा रंग बदलला. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. खाली बघा एक मोठं भांडं घेतलं आहे आणि आपला दोन्ही कढईमधला भाजलेला रवा आहे ना तो संपूर्ण इथं काढून घेऊयात. बघा रव्याचा जरासुद्धा रंग बदललेला नाही, म्हणजेच की जास्त लालसर होऊ दिला नाही. छान प्रकारे एकसारखा इथं रवा भाजलेला आहे. तुम्हाला रवा भाजत असताना कुठलंही दुसरं काम करायचं नाही, सतत रवा हलवायचा, म्हणजे असा एकसारखा रवा भाजला जातो. आता बघा रवा आपला गरमच आहे, मग ह्याच्यामध्ये आपण अगोदरच पिठी साखर करून ठेवली होती बघा, ती संपूर्ण घालून घेणार आहोत. आता याच्यामध्ये घालणार आहोत वेलचीची पावडर, तर साधारण एक अर्धा चमच इतकी वेलची पूड घातलेली आहे आणि सर्व आता आपण छान मिसळून घेऊयात. रवा गरम आहे ना त्यामुळे पिठी साखर लगेच ह्याच्यामध्ये मिसळली जाते. तुम्ही जर रवा कढईमध्ये भाजला आणि गॅस बंद करून त्याच्यामध्येच पिठी साखर घालून जर झाकण घट्ट ठेवून ठेवलात ना तरीसुद्धा चालेल. आता इथं मी मोठं भांडं घेतलं म्हणजे ना छान एकसारखं असं हलवून घेता येतं आणि रव्यामध्ये ना छान पिठी साखर आपली मिसळता येते. बघा छान प्रकारे मिसळून घेतले आणि असं दाबून घ्यायचं. बघा इथं उलतानाने मी अशा प्रकारे दाबून घेतले. ह्याच्यावरती झाकण ठेवून ना एक दहा मिनटं आपल्याला असंच ठेवायचं आहे. आता दहा मिनटानंतर झाकण काढलेलं आहे बघा, म्हणजेच की जी आपली पिठी साखर आहे ना ती रव्यासोबत छान प्रकारे नरम होते, रवासुद्धा आपला मऊ होतो. बघा छान प्रकारे इथं मूठ बांधली जाते. आता आपल्याला काय करायचं आहे, एक मोठं मिक्सरचं जार घ्यायचं आहे आणि एकदा हे आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. म्हणजे आपण कुठलाही पाक न करता हे लाडू करत आहोत. आता आपण असेच लाडू बांधायला गेलो तर हे रव्याचे असल्यामुळे बांधायला येत नाही, त्यामुळे ना हे मिक्सरच्या भांड्यामध्ये रव्याचं मिश्रण काढून घ्यायचं आणि त्याचबरोबर बघा पाव कपला थोडंसं जास्त इतकं तूप घेतलं आहे, दोन चमचे इतकं तूप घातलं आहे आणि मिक्सरला हे फिरवून घेणार आहोत. छान एकसारखं बारीक असं फिरवून घ्यायचं बघा आणि असं मूठ बांधायचं, म्हणजे आपल्याला लाडू बांधता येतोय का बघायचं, इतपत बारीक करून घ्यायचं. आता सर्व जे रव्याचं मिश्रण आहे ना ते आपण ह्या पद्धतीतच मिक्सरला असं बारीक करून घेणार आहोत.
तुमचं जर मिक्सरच्या मोठ्या जारमध्ये बारीक जर होत नसेल ना तर छोटं मिक्सरचं जार वापरा, म्हणजे त्याच्यामध्ये ना छान रवा हा बारीक होतो बरं का. म्हणजे लाडू छान अगदी मऊसूत पेढ्यासारखे आपल्याला वळायला येतात बघा. म्हणजे हातामध्ये घेऊन असं दाबून बघायचं, अगदी मऊसूत आपल्या लाडू सहज वळायला येईल असं वाटतंय. ह्या पद्धतीने सर्व हे मिश्रण जे आहे ना ते मिक्सरला लावून घेतलं. आता जे सर्व मिश्रण आहे मी कढईमध्ये काढत होते आणि परत इथं मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे, म्हणजे कसं आपल्याला लाडू वळायला येतील म्हणून. आता वरून बघा इथं मी थोडेसे पिस्त्याचे काप आणि बदामाचे काप घातलेत, पण ते भाजूनच घालायचे आहेत बरं का, कच्चे तसेच घालायचे नाहीत. आता सर्व हे पुन्हा छान प्रकारे मिसळून घेऊया. हे मिश्रण बघा तुम्हाला मावा खवा किंवा पाक करून केले का असं दिसत असेल बघा, पण बिलकुलसुद्धा नाही. ही पद्धत एकदम आगळी वेगळी आहे बरं का. आता काय करायचं माहिती आहे का, सर्व हे छान प्रकारे मिसळून झालं की असं आपल्याला दाबून ठेवायचं आहे, म्हणजे हे मिश्रण आणखीन गरम आहे, थंड व्हायला नको ना म्हणून. आणि आता आपण लाडू करायला घेऊयात. लाडू करायला दोघी तिघीची जरासुद्धा गरज नाही. म्हणजे तुम्ही म्हणाल हे थंड झाल्यानंतर लाडू वळायला येणार नाहीत, बिलकुलसुद्धा नाही. तुम्हाला शेवटचा लाडू वळताना सुद्धा दाखवणार आहे, म्हणजे अगदी एकटी जरी सहज लाडू केलात ना तरीसुद्धा वळता येतात. आता बघा इथं मी एकटीच सर्व लाडू इथं करून घेणार आहे. पहिला आपला इथं लाडू तयार झाला. वरून तुम्ही असे पिस्त्याचे काप लावू शकता किंवा मनुका एक लावलात ना तरीसुद्धा चालेल. इथं आपला हा पहिला लाडू तयार झाला. आता बाकीचे सुद्धा आपण ह्या पद्धतीने लाडू करून घेऊयात. लाडू एकसारखे होण्यासाठी काय करायचं माहिती आहे का, एका मुठीत जितकं मावतं तेवढं मिश्रण घ्यायचं आणि दाबून एक्स्ट्राचं जे असतंय ना ते काढून टाकायचं आणि मग पुन्हा दोन्ही हाताच्यामध्ये लाडू वळायचा. एकसारखे आपले लाडू होतात, छोटे मोठे होत नाहीत. आणि एकटीने जर लाडू केलेत ना तर एकसारखे एका आकाराचे होतात बरं का. बऱ्याच जणांना रव्याचे लाडू म्हणलं की नको म्हणतात, कारण ते परफेक्ट असे जमत नाहीत. पण आता तुम्ही इथे बघू शकता अगदी अर्धा मिनिटसुद्धा लागत नाही हा रव्याचा लाडू वळण्यासाठी आणि किती मऊसूत अगदी पेढ्यासारखा दिसतोय बघा. आणि ना फटाफट होतात बरं का हे लाडू, म्हणजे जवळजवळ ना पंधरा ते वीस मिनिटामध्ये तुमचे हे लाडू वळून तयार होतात. आता तुम्हाला सुरुवातीचे सर्व लाडू दाखवले, सर्व लाडू इथे आपले करून झालेत आणि थोडंसंच मिश्रण उरले, अगदी दोन तीन लाडू होतील इतके. बघा एकटीच इथं मी लाडू लाडू करून घेत आहे आणि तरीसुद्धा अगदी छान पेढ्यासारखे लाडू होतात. म्हणजे तुम्ही कुणाचीही मदत न घेता हे लाडू करू शकता. म्हणजे साखरेचा एक तारी दोन तारी पाक करण्याचं झंझट नाही, फक्त इथं सांगितलेल्या टिप्स वापरा, म्हणजे तुमचेसुद्धा ना हे रव्याचे लाडू परफेक्ट होणार. आणि हे रव्याचे लाडू मी एक किलो प्रमाणामध्ये दाखवलेत. आता ह्याचं सर्व साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. हे रव्याचे लाडू करण्यासाठी प्रमाण देखील सोपं आहे, जास्तीचं साहित्य नाही, अगदी दोन तीन साहित्यामध्ये हे रव्याचे लाडू बनवून तयार होतात. आपण एक किलो रवा घेतला, त्याचबरोबर पाऊण किलो इतकी पिठी साखर करून घेतली आणि त्याचबरोबर अगोदर दोनशे ग्रॅम इतकं तूप घेतलं आणि नंतर पन्नास ग्रॅम इतकं, म्हणजे एकूण आपण अडीचशे ग्रॅम इतकं तूप वापरलं एक किलो रव्याच्या लाडूसाठी. आणि हे लाडू बनवून तयार झालेले आहेत दोन किलो इतके. आणि बघा करायला देखील सोपे आहेत. ह्या दिवाळीला ना हे रव्याचे लाडू तुम्हीसुद्धा करून मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका तुमचे लाडू कसे झाले.
लाडू वरून तर बघितलात, आता तुम्हाला मोडूनसुद्धा दाखवते. बघा आहे का नाही पेढ्यासारखा, पटकन घेऊन गटकन खाओ का असा झालाय का नाही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका. हो, रोज रोज आपल्या चॅनलवरती दिवाळीचे फराळ यांचे व्हिडिओ अपलोड होतच राहतात, त्यामुळे आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.